नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे. मैत्रिणींची उपवासाची लगबग सुरू झाली आहे. उपवास म्हणजे काय बरं? उप म्हणजे काय? जवळ, आणि वास म्हणजे राहणे किंवा असणे. जवळ असणे, राहणे या अर्थाने उपवास हा शब्द प्रचलित झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी याचा अपभ्रंश होऊन उपास असंही म्हणतात. मग याचा खरा अर्थ काय? तर एका विशिष्ट ठिकाणी बसून ध्यानस्थ होणे. आणि हे ध्यान होताना किंवा आत्मा आणि परमात्म्याचं मिलन करताना किंवा शरीराची तहान भूक विसरून जे आपण ध्यान करतो त्या ध्यानात त्या ध्यानात बसणे म्हणजे उपवास. परंतु त्याचा अपभ्रंश अर्थाने जसा झालाय तसा कर्माने देखील झालाय. म्हणजे काय? तर आपण उपवास म्हणजे दिवसभर उपवासी राहू, म्हणजे ध्यान होऊन तहान भूक विसरणे असं नसून मुद्दामून तहान भूक विसरणे असा करतो आणि उपवास पकडतो. मग उपवासाला आपल्या सोयीनुसार साबुदाणा चालतो, उपवासाचे बिस्किटं चालतात, तळलेलं चालतं, चिप्स चालतात, हे असं बरेच ठिकाणी असतं. कारण वेगवेगळ्या प्रदेशामध्ये कुठे कोथिंबीर चालते, कुठे टोमॅटोही चालतो, कुठे जिरेही चालतात, असं प्रत्येक ठिकाणी घडत असतं. मग ह्या उपवासाच्या ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या आपण आपल्या सोयीनुसार केलेल्या आहेत किंवा अवेलेबिलिटीनुसार केलेल्या आहेत. मग उपवास म्हणजे जे मनाचं एकाग्र चित्त होऊन कुठल्या तरी विशिष्ट बिंदूकडे ध्यान केंद्रित करणं किंवा ईश्वराकडे ध्यान केंद्रित करणं किंवा आत्मपरीक्षण करणं, स्थितप्रज्ञ होऊन या जगाकडे बघणं म्हणजे उपवास. मग हा उपवास करताना तहान भूक विसरावी लागते किंवा ती विसरते, एवढं ध्यानस्थ व्हायचंय. योगामध्ये सुद्धा जेव्हा आपण ध्यान ही पायरी अनुभवतो तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टींचा विसर होतो. पण आजकालचा जो उपवास आहे मैत्रिणींनो, तो ध्यानस्थ होऊन किंवा लक्ष एकत एकत्र किंवा लक्ष एका ठिकाणी केंद्रित करून न करता फक्त तहान आणि भुकेचा उपवास केला जातो. बऱ्याच ठिकाणी मग दूध आणि फळं एकत्र घेतल्या जातात, जे पुढे चालून तुम्हाला त्वचारोगासाठी कारणीभूत ठरतात. बऱ्या बऱ्याच ठिकाणी बळजबरी उपवास केला जातो, फक्त पाण्यावरती राहिलं जातं, भूक लागलेली असताना सुद्धा बळजबरी काहीतरी नको ते खाल्ल्या जातं, अतिप्रमाणात कॅलरी असणारे चिप्स वगैरे बा बाहेरचे वेफर्स खाल्ल्या जातात, त्याने सुद्धा तुमच्या पचनशक्तीवरती परिणाम होतो आणि तुम्हाला वेगवेगळे आजार होतात. उपवासाचा त्रास शक्यतो तर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना जास्त व्हायला लागतो. कफ प्रकृतीच्या व्यक्तींना उपवास सहजासहजी सहन होऊ शकतात आणि वात प्रकृतीच्या व्यक्ती उपवास सहन करण्यास सबळ नसतात, रादर त्यांच्यामध्ये तेवढं बळच नसतं की त्या उपवास करतील. मग आपली प्रकृती बघून आपल्याला उपवास करायचा की नाही हे ठरवायला हवं. करायचा आहे तर मग तो निराहार करायचा आहे की फलाहार करायचा आहे हेही ठरवायला हवं. निराहार करताना मग तो आपण पाण्यावर करणार आहोत का कुठल्या दुधावर करणार आहोत किंवा काही विशिष्ट आहारावर करणार आहोत हेही ठरवायचे. मग उपवास करायचा तर आठवड्यातून फक्त एकच वेळेस करणं हिताचं ठरतं, तेही विचार करून करणं हिताचं ठरतं. भूक लागेल तेव्हा तो कसा सोडायचा हेही त्याच्यावरती एक बोलणं यावरती फार गरजेचं आहे. कारण आपण उपवास मग रात्री खूप उशिरा सोडतो हे अत्यंत चुकीचं आहे. सूर्य मावळाच्या आत आपला उपवास हा सोडला गेला पाहिजे.
संध्याकाळी सहा नंतर उपवास सोडू नये, सहाच्या आतच उपवास सोडला पाहिजे. स्पेशली चातुर्मास या चार महिन्यांमध्ये किंवा श्रावण महिन्यांमध्ये कांदा लसूण खाऊ नये. का असं म्हणतात? तर तमोगुण वाढवतं. तमोगुण वाढल्यानंतर शरीरामधील मनाच्या अवस्थेतील जर तमोगुण वाढला, राजसगुण वाढला तर आपलं ध्यान केंद्रित होईल का? अजिबात आपलं लक्ष एका ठिकाणी केंद्रित होणार नाही, आपलं ध्यान लागणार नाही, आपलं चित्त एका ठिकाणी व्यतीत होणार नाही. मग काय होईल? आपलं मन भटकेल आणि आपण केलेला उपवास हा फलदायी ठरणार नाही. उपवास हा केलेला असतो अपचित आहाररस, जे अपचन झालेलं आहे तुमचं, जो अपाचित आहाररस आहे तुमचा, ज्याला आयुर्वेदामध्ये आम अशी संज्ञा आहे, त्याचं पाचन होण्यासाठी उपवास करतो. मग हा उपवास जर योग्य पद्धतीने केला तरच त्याचं हवं ते फळ आपल्याला प्राप्त होईल, नाही तर त्या उपवासामुळे होणारे त्रास आपल्याला अधिक जाणवू लागतील. मग याबद्दल कुठले बरं आपल्याला त्रास होणार नाही किंवा चांगला उपवास कसा ओळखावा? तर आपल्या शरीर आणि मनामध्ये लघुता निर्माण होते, मन प्रसन्न वाटायला लागतं आणि शरीरही हलकं वाटायला लागतं. खाल्लेला आहार पचतो, पोट नीट साफ व्हायला लागतं, कुठल्या विशिष्ट गोष्टीची आसक्ती होत नाही. जसं मन हे इतर ठिकाणी अडकत नाही, तसंच इंद्रियांमध्येही स्थैर्यता येते. एकदम हात पाय गळाल्यासारखे वाटत नाही, तर उत्तेजित होतात आणि ते नव नवीन तेज निर्माण झाल्यासारखी शरीरामध्ये आपल्याला संवेदना निर्माण होते. मनाची जी मळब आहे ती देखील दूर होते. म्हणजे मना मनासमोर कुठलाही द्वंद्व राहत नाही. उपवासाचा अधिक फायदा हा शरीराच्या अगोदर मनावरती दिसून येतो. आपल्या मनामध्ये स्थिरता निर्माण होते, एक विशिष्ट अशी शांती आपल्याला प्राप्त होते. पचनक्रिया सुधारायला लागते, पोट व्यवस्थित साफ व्हायला लागतं, मन आणि शरीर हे दोन्ही प्रसन्न राहायला लागतं, तोंडाला छान चव यायला लागते, आपल्याला छान भूक लागायला लागते. असे अनेक फायदे उपवासाचे आहेत. जर तुमच्यामध्ये कफ वाढलेला असेल तर तोही कमी व्हायला लागतो. पण हा उपवास तुम्हाला योग्य पद्धतीने करायला हवा आणि तो तुमच्या प्रकृतीवर अवलंबून आहे. तुमची कुठली प्रकृती आहे त्यानुसार तुम्हाला तो उपवास करायला हवा. जसं की मी सांगितलं, वात, पित्त आणि कफ या थ्री डॉमिनेटिंग प्रकृती असतात, त्यानुसार तुम्हाला त्या पद्धतीने उपवास करायचा आहे. फक्त आपण आपल्याला हे सवय असते की आपल्या आई, आजी, मावशी उपवास करतात म्हणून आपण उपवास करतो, किंवा चार आज आपल्या आजूबाजूच्या सोबतच्या बायका उपवास करतात म्हणून आपण उपवास करतो. मग खरंच हे बरोबर आहे का? त्या ज्या पद्धतीने धरतात तर त्याच पद्धतीने आपण विचार करतो. पण एक थोडंसं आपली बुद्धी लावून सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की नाही, की ह्या या पद्धतीने करतात, त्यांच्या यात काही चुका होत आहेत का, ह्या कुठल्या टॅबलेट्स घेत आहेत का, मग त्या घेत असताना पण या उपवास कशा पद्धतीने करतायत. मग आपण या उपवासामध्ये स्पेशली काय चिप्स, वेफर्स, साबुदाणा, बाहेरचं किंवा बरेचदा बेकरी प्रोडक्टसुद्धा खाल्ल्या जातात. मग याच्यापासून आपल्याला जर का प्रतिबंध करायचा असेल मग उपवासाला काय खावं? रताळं आहे, शिंगाड्याचं पीठ आहे, विशिष्ट फलाहार आहे, विशिष्ट दुग्धाहार आहे, राजगिरा आहे, राजगिऱ्याच्या लाह्या आहेत, या सगळ्यांचे एकत्रित भगर आहे, या सगळ्यांचे एकत्रीकरण करून तुम्ही धपाटे खाऊ शकता, फळभाज्या तुम्ही खाऊ शकता, भोपळा चालतो, भोपळा उकडून त्याचा शिरा खाऊ शकतो, राजगिऱ्याचा शिरा खाऊ शकतो. पण आपल्याला सगळ्यात प्रिय आवडतो तो कोण? साबुदाणा, जो शरीरात जाऊन विशिष्ट किंवा अत्यंत घातक आणि वेगवेगळे आजार निर्माण करतो.
मग यावेळेस उपवास करताना आपल्या प्रकृतीनुसार या वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करा आणि आपले शरीर निरोगी ठेवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.